आपल्या सनातन धर्मामध्ये तेहतीस कोटी देवता आहेत, पण खरंच तेहतीस कोटी की सत्य काहीतरी वेगळं आहे? कोटी या शब्दाचा अर्थ बहुतेक लोक संख्येने घेतात. तेहतीस कोटी म्हणजे तेहतीस करोड त्यांना वाटतं. पण संस्कृतमधून बघितलं तर कोटी या शब्दाचा अर्थ प्रकार किंवा वर्ग असा होतो, म्हणजे तेहतीस प्रकारचे देवता. आता हे कोणते? बृहदारण्यक उपनिषदाच्या तिसऱ्या अध्यायातील वर्णनानुसार यामध्ये आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, इंद्र आणि प्रजापती हे सर्व मिळून तेहतीस. हेच तेहतीस देव विश्वाचं तत्व दर्शवतात. म्हणजे देव हा फक्त मूर्तीतच नसतो, तर तो तत्वांमध्ये देखील असतो. वसू हे संपूर्ण जगाचं प्रतीक आहे. भूमी, जल, अग्नी, वायू आणि आकाश हे पंचमहाभूत तसेच सूर्य, चंद्र आणि ताऱ्यांचं प्रतीक आहे. अकरा रुद्रांमध्ये पाच ज्ञानेंद्रिये, डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा आणि पाच कर्मेंद्रिये, तोंड, हात, पाय, उत्सर्जनद्वार आणि प्रजननद्वार. आणि अकरावा रुद्र हे मनाला सांगितलंय. बारा आदित्य म्हणजे वर्षाचे बारा महिने, म्हणजेच कालगणनेचं प्रतीक आहे. इंद्र म्हणजे वर्षा, पाऊस नसेल तर सृष्टीचक्र चालणारच नाही. शेवटी प्रजापती म्हणजे सगळ्यांचा सूत्रसंचालक आणि सृष्टीचा अखंड चालणारा यज्ञ म्हणजे प्रजापती. तसेच हे तेहतीस कोटी देवता गोमातेमध्ये वास करतात, म्हणून गोमाता देखील आपल्याला पूजनीय आहे.